शहरातील सन 2024मध्ये दाखल असलेल्या घरफोडी, वाहन चोरी, जबरी चोरी आणि इतर चोरीचे असे 322 गुन्ह्यांपैकी 132 गुन्हे उघडकीस आणत 43,26,973 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषद दरम्यान दिली. शहर पोलिसांनी माहे मे 2024मध्ये घरफोडीचे 61 दाखल गुन्ह्यांपैकी 41 गुन्हे, जबरी चोरीतील 11 दाखल गुन्ह्यांपैकी 9 गुन्हे तसेच वाहन चोरीचे 163 दाखल गुन्ह्यांपैकी 83 गुन्हे व इतर चोरीचे 87 गुन्ह्यापैकी 57 गुन्हे उघडकीस आणण्यास शहर पोलिसांना यश आले आहे. याची टक्केवारी 59% आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. शहरातील नागरिकांनी चोरीबाबतच्या घटनांची माहिती देऊन पोलिसांना सहकार्य करावे, जेणेकरून चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलिसांना मदत होईल, असे आवाहन आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. MIDC police Thane पोलिसांनी कर्नाटक येथील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणप्पा सिद्धप्पा काळे यास अटक करून घरफोडीचे 4 गुन्हे आणत 2,58,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच विजापूर नाका पोलिसांनी कल्याण येथील सराईत गुन्हेगार सॅमसंग रुबी आणि डॅनियल वय 25 यास बेड्या ठोकत घरफोडीचे 5 गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हे शाखेच्या पथकाने शहरातील ज्वेलर्स दुकानातून चोरी करणाऱ्या 3 बुरखाधारी महिलांना ताब्यात घेऊन चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसेच सदर बाजार पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या 4 आरोपींना ताब्यात घेऊन तहसीलदार कार्यालय येथून चोरीस गेलेले 7 लाख रुपये किमतीचे 2 ट्रॅक्टर व 2 ट्रॉली हस्तगत केले आहेत.